नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये वारंवार विचारलेले विज्ञान या विषयाचे एकूण तीनशे एम सी क्यू प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया M C Q police भरती विज्ञान. कोणत्या रक्तगटाच्या व्यक्तीचे रक्त सर्व रक्तगटाच्या व्यक्तींना चालते? ओ रक्तगटाच्या व्यक्तीचे रक्त सर्व रक्तगटाच्या व्यक्तींना चालते. पाण्याची खोली मोजण्याचे परिमाण एकक कोणते? फॅदम हे पाण्याची खोली मोजण्याचे परिमाण एकक आहे. एकलहरे हा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिक जिल्ह्यात एकलहरे हा औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. अपत्याची लिंगनिश्चिती कोणाकडून होते? वडिलांकडून अपत्याची लिंगनिश्चिती होते. प्रकाश वर्ष हे कशाचे एकक आहे? प्रकाश वर्ष हे अंतराचे एकक आहे. R T P C R या कोरोनावरील चाचणीचे पूर्ण रूप ओळखा. Reverse transcription polymerase chain reaction हे R T P C R या कोरोनावरील चाचणीचे पूर्ण रूप आहे. खालीलपैकी कोणते खत रासायनिक खत या प्रकारात मोडत नाही? कंपोस्ट हे खत रासायनिक खत या प्रकारात मोडत नाहीत. गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत कोणी मांडला? न्यूटन यांनी गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत मांडला. रक्ताभिसरण प्रक्रियेतील अडथळे शोधण्यासाठी कोणत्या किरणोत्सारी समस्थानिकांचा उपयोग करतात? सोडियम या किरणोत्सारी समस्थानिकांचा उपयोग रक्ताभिसरण प्रक्रियेतील अडथळे शोधण्यासाठी करतात. डॉट्स हे औषध कोणत्या आजाराच्या उपचारासाठी वापरले जातात? क्षयरोग या आजाराच्या उपचारासाठी डॉट्स हे औषध वापरले जाते. सूर्यप्रकाशात एकूण किती रंग समाविष्ट असतात?
सात रंग सूर्यप्रकाशात एकूण समाविष्ट असतात. पाण्यामध्ये अर्धवट बुडवून ठेवलेली काठी तिरपी दिसते, हे प्रकाशाचे कोणते उदाहरण आहे? पाण्यामध्ये अर्धवट बुडवून ठेवलेली काठी तिरपी दिसते, हे अपवर्तनाचे उदाहरण आहे. रक्तातील कोणता घटक वाढल्याने हृदयरोग होण्याची शक्यता वाढते? कोलेस्टेरॉल हा रक्तातील घटक वाढल्याने हृदयरोग होण्याची शक्यता वाढते. प्राणवायूचा शोध कोणी लावला? जोसेफ प्रिस्टेल यांनी प्राणवायूचा शोध लावला. खालीलपैकी कोणता आजार संसर्गजन्य आहे? गोवर हा आजार संसर्गजन्य आहे. भारतीय हरित क्रांतीचे जनक कोण होते? डॉक्टर एम एस स्वामीनाथन हे भारतीय हरित क्रांतीचे जनक होते. टेलिफोनचा शोध कोणी लावला? सर अलेक्झांडर ग्राहम बेल यांनी टेलिफोनचा शोध लावला. डब्ल्यू एच ओ ही संस्था कशाशी संबंधित आहे? आरोग्य या क्षेत्राशी डब्ल्यू एच ओ ही संस्था संबंधित आहे. इलेक्ट्रिक बल्बमध्ये खालीलपैकी कोणता वायू भरलेला असतो? नायट्रोजन वायू इलेक्ट्रिक बल्बमध्ये भरलेला असतो. क्ष-किरणांचा शोध अठराशे पंच्याण्णवमध्ये कोणी लावला? विल्यम रॉन्टजेन यांनी क्ष-किरणांचा शोध अठराशे पंच्याण्णवमध्ये लावला. सूर्यकिरणे पृथ्वीवर पोचण्यास किमान किती वेळ लागतो? आठ मिनिटे सूर्यकिरणे पृथ्वीवर पोचण्यास किमान वेळ लागतो. निकटदृष्टीता हा दृष्टिदोष कोणत्या भिंगाच्या सहाय्याने सुधारता येते? अंतर्वक्र भिंगाच्या सहाय्याने निकटदृष्टीता हा दृष्टिदोष सुधारता येते. रिव्हॉल्व्हरचा शोध कोणी लावला? कोल्ट यांनी रिव्हॉल्व्हरचा शोध लावला. चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला मानव कोण?
नील आर्मस्ट्राँग हे चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला मानव आहेत. आम्लवर्षा ही खालीलपैकी कोणत्या वायूच्या हवेतील प्रदूषणामुळे होतो? N O two and S O two या वायूच्या हवेतील प्रदूषणामुळे आम्लवर्षा होतो. बायोगॅसमध्ये खालीलपैकी कोणता घटक असतो? मिथेन हा घटक बायोगॅसमध्ये असतो. कोणती शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी असून ती पित्तरस स्रावते? यकृत ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी असून ती पित्तरस स्रावते. अग्निशमन यंत्रामध्ये कोणता वायू वापरतात? कार्बन डायऑक्साईड वायू अग्निशमन यंत्रामध्ये वापरतात. कार्बन डेटिंग ही शास्त्रीय पद्धत कशासाठी वापरतात? वस्तूचे वय काढण्यासाठी कार्बन डेटिंग ही शास्त्रीय पद्धत वापरतात. खालीलपैकी भरपूर प्रमाणात अ जीवनसत्वे देणारा पदार्थ आहे. गाजर हे भरपूर प्रमाणात अ जीवनसत्वे देणारा पदार्थ आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.